तर मित्रांनो, आता IPL 2024चा हा सीझन पाहिला तर जवळपास संपत आलाय. ज्यानंतरून पाहिलं तर T20 world cup 2024 पाहायला मिळणार आहे. मग अशात T20 world कपसाठी BCCIने आपल्या भारतीय संघाची नुकतीच घोषणा ही केली होती, ज्यात रोहित शर्मासह बरेच दिग्गज खेळाडू आणि काही युवा खेळाडूंना संधी देण्यात आलेली आहे. परंतु अशात T20 world कपचे संघ जाहीर होताच या खेळाडूंनी IPLच्या सामन्यात खराब कामगिरी केल्याचं पाहायला मिळेल. तर मग अशात कोण आहे ते खेळाडू याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर खराब कामगिरीमुळे मुंबई इंडियन्स संघाचा कॅप्टन हार्दिक पांड्या आधीच टीकांना सामोरं जातोय, पण अशात आता या यादीमध्ये रोहित शर्मा आणि शिवम दुबे यांच्या नावाचा सुद्धा समावेश झालेला आहे. खरं तर काल झालेल्या चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पंजाब किंग्स या सामन्यामध्ये 3 खेळाडू खेळले ज्यांची T20 world कपसाठी भारतीय संघात निवड झालेली. त्यात पहिलं नाव आहे शिवम दुबेचे, ज्याने IPL 2024मध्ये 10 सामन्यात 350 रन्स हे केलेले आहेत. तर चालू सीझनमध्ये तो 50च्या सरासरीने रन्स करत आहे. पण पंजाब विरुद्धच्या सामन्यात तो पहिल्या चेंडूवर 0 धावांवर पॅव्हिलियनमध्ये परतला. तर मग यानंतर दुसरं नाव आहे ते म्हणजे चेन्नईचा अनुभवी खेळाडू ऑलराऊंडर रवींद्र जडेजा, ज्याला 4 चेंडूत केवळ 2च रन हे करता आले. तर संपूर्ण सीझनमध्ये 159 धावा करण्याव्यतिरिक्त जडेजा केवळ 5 विकेटच घेऊ शकलेला आहे. तर या व्यतिरिक्त कालच्या चेन्नई आणि पंजाबच्या सामन्यात खराब कामगिरी करणारा तिसरा खेळाडू होता अर्शदीप सिंग, ज्याने 1 विकेट घेतला परंतु 4 ओव्हरमध्ये 52 रन्ससुद्धा दिले. तर मग याशिवाय मुंबईचे पाहिले तर मुंबई इंडियन्स संघाचे 3 खेळाडू आहेत जे फ्लॉप झालेले आहेत. तर खरं तर गेल्या मंगळवारी IPL 2024मध्ये मुंबई इंडियन्स आणि लखनौ सुपर जायंट्स यांचा सामना झाला. तर लखनौच्या एकाही खेळाडूला T20 world कपसाठी भारतीय संघात स्थान हे मिळालेले नाही, पण मुंबईच्या 4 खेळाडूंना स्थान मिळालेले आहे. तर मग लखनौ विरुद्ध सामन्यात रोहित शर्मा हा फ्लॉप ठरला, त्याला 5 चेंडूत केवळ 4च रन्स हे करता आले. तर रोहितला शेवटच्या 3 इनिंगमध्ये केवळ 18 रन्स हे करता आलेले. तर दुसरीकडे हार्दिक पांड्याने लखनौ विरुद्ध 2 विकेट घेतल्या, परंतु फलंदाजी करताना तो सुद्धा 0 रनवर आऊट झाला. तर या व्यतिरिक्त जगातील टॉपचा T20 फलंदाज सूर्यकुमार यादव पाहिला तर तो सुद्धा या सामन्यात केवळ 10 रन हा करू शकला, ज्यानंतर तो सुद्धा आऊट झाला. त्यामुळे वर्ल्ड कप संघात निवड झाल्यानंतर या खेळाडूंची फ्लॉप कामगिरी भारतीय संघासाठी चिंतेचा विषयच ठरताना पाहायला मिळते. पण मग अशात T20 world कपसाठी आपल्या भारतीय संघामध्ये कोणकोणत्या खेळाडूंचा समावेश झालाय आपण हे पाहिलं तर यात रोहित शर्मा कॅप्टन असेल, Yashasvi Jaiswal, Virat Kohli, Suryakumar Yadav, Rishabh Pant wicket keeper, Sanju Samson wicket keeper, Hardik Pandya उपकर्णधार, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, युजवेंद्र चहल, अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज एकूण या खेळाडूंचा भारतीय संघाच्या स्क्वॉडमध्ये समावेश आहे.
तर यात राखीव खेळाडू म्हणून शुभमन गिल, रिंकू सिंग, आवेश खान आणि खलील अहमद या खेळाडूंचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मग अशात तुम्हाला काय वाटते, वर्ल्ड कप संघात कोणत्या खेळाडूला संधी द्यायला हवी होती ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर आता मुंबई इंडियन्स संघ IPL 2024च्या प्लेऑफमधून जवळपास बाहेर झाला आहे. मग मुंबईसोबत कोणते ते 5 संघ आहेत जे आता IPLमधून बाहेर होऊ शकतात, याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.